Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला shivamuth आहे जव. जव हे पौष्टिक असून आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यामुळे shivamuth म्हणून जव अर्पण करणे शंकराच्या आशीर्वादासोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर मानले जाते. श्रावणात shivamuth महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. श्रावणातील सोमवारचे व्रत केल्याने वर्षभरातील सोमवारचे व्रत केल्याचे फळ मिळते. तसेच ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी बेलपत्राने शिवशंकराची पूजा करावी. एक लाख बिल्वपत्र श्रावण महिन्यात भगवान शंकराला अर्पण करायचा प्रयत्न करावा. मनशांतीची इच्छा असेल तर दुर्वा अर्पण कराव्या. दीर्घ आयुष्याची इच्छा असेल तर चंपा फुलाने शिवशंकराची पूजा करावी. शिक्षणात अडथळे येत असतील तर भगवान महादेवांचे जाईच्या फुलाने पूजा करावी. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. तर अति एक सुपारीचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला shivamuth सुद्धा अर्पण करायची आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी shivamuth आहे जव, तर आपल्याला जव आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आणि आपली मूठ सरळ धरायची आहे. शिवलिंगावर आपल्याला ही shivamuth अर्पण करायची. shivamuth अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही श्रावणातील शेवटच्या सोमवारी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरले जातात. भगवान विष्णू आणि देवीच्या लक्ष्मीच्या पूजेतही सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते, तसेच आपल्याला जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरतात.
आता हा उपाय जो आहे तो आपल्याला शिव मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही, कारण असं म्हटलं जातं या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या समस्त विश्वातील शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. तर आपल्याला मंदिरामध्ये जाताना एक कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, थोडेशा तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन फुलांच्या लवंगा, अखंड लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तसेच एक सुपारीसुद्धा आपल्याला घ्यायची. जी सुपारी आपण घेणार ती नवीनच असावी, अगोदर पूजेमध्ये वापरलेली आपल्याला सुपारी घेता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला दोन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्यात. या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम उत्तर दिशेला तोंड करून उभं राहायचं. जिकडनं शिवलिंगाच्या इकडनं जे जल वाहतं, जी जलाधारीची दिशा असते ती उत्तर दिशा असते, आपल्याला त्या दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि जे आपल्या हातामध्ये जल आहे ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. आता तुम्ही पांढरी फुलं घेऊन आले असेल तर ती अर्पण करा, पांढरी मिठाई घेऊन आले असेल तर ती अर्पण करा, भस्म घेऊन आले असेल तर भस्म लावून घ्या, बेलपत्र घेऊन आले असेल तर बेलपत्र अर्पण करून घ्या. त्यानंतर जी आपण एक सुपारी घेऊन आले, दोन लवंगा आणि दोन हिरव्या वेलची ह्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्याला महादेवांचं तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि ह्या लवंगा तसेच सुपारी आणि हिरव्या वेलची आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. असं म्हटलं जातं की श्रावणातील सोमवारी जर आपण लवंगाची जोडी तसेच सुपारी आणि हिरव्या वेलची महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केल्या तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. शिवलिंगावर लवंगा अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा ह्या लवंगा करत असतात. त्याचबरोबर शिवलिंगावर आपण जी वेलची अर्पण करतो तर त्यामुळे आपली इच्छापूर्ती तर होतेच होते, पण आपली जी रखडलेली कामं आहेत ती सुद्धा मार्गी लागतात. तसेच सुपारी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. आणि जेव्हा आपण अशी ही सुपारी आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करतात तर त्यावेळेस महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आता आपल्याला हात जोडून मनोभावे महादेवांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.